फुलले की दिसतात मोत्याचे दाणे, फुलले की दिसतात मोत्याचे दाणे, कशाला आता उगीचच उपवासाचे बहाणे, पाहता क्षणी भरतात जिभेवर घडे, चला आज करूया साबुदाण्याचे वडे. हाय फ्रेंड्स, माझ्याकडे 2 वाटी साबुदाणे आहेत, मी ज्या रात्रीच भिजत ठेवले होते आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थित भिजलेत, व्यवस्थित मोकळे मोकळे झालेत. आणि आता आपण साहित्य बघूया. माझ्याकडे मीडियम साईजचे 3 बटाटे आहेत, एक लिंबू आहे, एक 4 हिरव्या मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, जिरे आणि शेंगदाणे. ह्यामधलं उपवासाला तुम्ही काही खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण एक वाटण करून घेऊया. त्यासाठी आपण ह्या 4 मिरच्या टाकून घेऊया. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर जिरे टाकूया 1 चमचाभर. त्याचबरोबर आपण हे शेंगदाणे टाकणार आहोत जे भाजून घेतले आहेत आपण. आणि याचं असं कोर्स स्ट्रक्चरमध्ये आपण वाटून घेणार आहोत, म्हणजे खूप बारीक नाही करायचं आपल्याला, अशी भरड राहिली पाहिजे थोडीशी. आता एका परातीमध्ये आपण साबुदाणा ॲड करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मोकळा मोकळा झाला साबुदाणा, चिकट नाही आहे अजिबात. आणि आता ह्यामध्ये आपण जे वाटण केलं आहे शेंगदाण्याचं ते टाकून घेऊया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मी यात कोथिंबीर पण ॲड केली आहे आणि बटाटे जे मी ह्यात खिसून टाकणार आहे, तुम्ही कुस्करून टाकले तरी चालेल. खिसल्यामुळे त्याचे लम्प्स राहत नाहीत आणि व्यवस्थित वडे बांधले जातात. तर सगळ्या या प्रकारे मी सगळे बटाटे व्यवस्थित खिसून घेते. आणि आता व्यवस्थित आपण हे मळून घेऊन याचे वडे करायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मळून मी याचे व्यवस्थित वडे करून घेतलेत. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे करून घ्या. आता एका कढईमध्ये आपण तेल तापत ठेवूया. तेल व्यवस्थित तापलंय. आता ह्यामध्ये आपण वडे टाकून तळून घेऊया. एक पहिले 5 मिनिटं आपण हाय फ्लेमवर ठेवणार आहोत आणि मग ह्याची फ्लेम स्लो करून आपण व्यवस्थित हे तळून घ्यायचे, म्हणजे छान वरून कुरकुरीत होतात, आतमध्ये छान सॉफ्ट राहतात. दोन्ही बाजूने व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊया.
तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आला आहे. आता आपले परफेक्ट फ्राय झालेत. छान खुसखुशीत वडे तयार होतात. एकदा नक्की करून बघा. आपलं आता फ्राय करून झालं, आता सर्विंगसाठी तयार आहे. करून बघा आणि आवडले तर नक्की आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.